नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना या महत्त्वाच्या योजनेबद्दल. या योजनेत सरकारने काही नवीन सुधारणा केल्या आहेत, ज्या विद्यार्थ्यांसाठी खूप उपयोगी ठरणार आहेत. चला सविस्तर माहिती पाहूया. तर ही योजना कोणासाठी आहे? तर ही योजना इतर मागासवर्ग, विमुक्त जाती आणि भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आहे. तथापि भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाज या योजनेतून वगळले आहेत, कारण त्यांच्यासाठी आधीच दीनदयाळ उपाध्याय स्वयं योजना लागू आहे. तर आता या योजनेत काही महत्त्वाच्या सुधारणा करण्यात आल्या आहेत. नंबर एक, वसतिगृहात जागा नसल्यास दोन हजार पंचवीस सव्वीसपासून पहिल्या वर्षात प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना प्रधा प्राधान्य दिले जाईल. जर जागा रिक्त राहिल्या तर दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या वर्षातील पात्र विद्यार्थ्यांनाही प्रवेश दिला जाईल. नंबर दोन, बारा महिन्यांपेक्षा जास्त कालावधीचे कोर्सेस. काही व्यावसायिक कोर्सेस, उदाहरणार्थ वैद्यकीय शिक्षण, दीड वर्षाहून जास्त कालावधीचे असतात. अशा विद्यार्थ्यांना मधल्या काळात अर्ज करण्याची संधी राहील. नंबर तीन, जागांचे वाटप. सत्तर टक्के जागा व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्यांसाठी आणि तीस टक्के जागा बिगर व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्यांसाठी राखीव आहेत. जर एखाद्या विभागात जागा रिक्त राहिल्या तर त्या दुस दुसऱ्या वर्गातील विद्यार्थ्यांना देता येतील. नंबर चार, भत्ता दरांमध्ये बदल. हे अत्यंत महत्त्वाचे आहे. तर यात का ब काय बदल केले आहेत, कोणत्या क्षेत्रात, ते आपण पाहणार आहोत. तर मुंबई, पुणे, नागपूर इत्यादी क्षेत्रात भोजन भत्ता रुपये बत्तीस हजार, निवास भत्ता वीस हजार, वाहन भत्ता आठ हजार, तस अशी एकूण रक्कम साठ हजार रुपये. नंतर इतर शहरांमध्ये भोजन भत्ता रुपये अठ्ठावीस हजार, निवास भत्ता रुपये पंधरा हजार, वाहन भत्ता आठ हजार अशी एकूण रक्कम एकावन्न हजार. नंतर उपनगरी भागामध्ये भोजन भत्ता रुपये पंचवीस हजार, निवास भत्ता बारा हजार, वाहन भत्ता सहा हजार अशी एकूण रक्कम त्रेचाळीस हजार. नंतर तालुका स्तरावर भोजन भत्ता रुपये तेवीस हजार, निवास भत्ता रुपये दहा हजार, वाहन भत्ता रुपये पाच हजार अशी एकूण रक्कम अडतीस हजार. तर तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस आणि अकरा मार्च दोन हजार चोवीसच्या जी आरमधील इतर सर्व अटी जशाच्या तशा राहतील.
तर मित्रांनो, ही सुधारित ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना विद्यार्थ्यांसाठी मोठी संधी आहे. जर तुम्ही पात्र असाल तर तर अर्ज नक्की करा आणि आपल्या उच्च शिक्षणाचा मार्ग सुलभ करा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या इतर मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच माहिती व्हिडिओ माहितीचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका माहितीच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.